हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं Hemangi SURYAVANSHI या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज माझ्या घरी सत्यनारायणाची महापूजा आहे, तर तुम्ही सर्वांनी सत्यनारायणाच्या पूजेला या आणि माझ्या ब्लॉगला असंच कंटिन्यू करा. तर आज श्रावणी सोमवार आहे. श्रावणी सोमवारातला हा तिसरा सोमवार आहे. तर आधी मी देवाची पूजा करून घेते, देवारा साफ करून घेते. हे बघ, देवारा पूर्ण स्वच्छ करून देवाची पूजा करून घेते.
इकडे काकू आणि माझ्या बहिणी पुऱ्या बनवत आहेत. आतमध्ये मी भाजी वगैरे सगळं बनवून माझं तयार झालं, आता फक्त पुऱ्याच बाकी आहेत.
हाय फ्रेंड्स, तर बघा आता पूजेची म्हणजे माझी तयारी करते आहे ही अंकिता, जिच्या आपण डोहाळे जेवणाला गेलो होतो ना, अंकिता माझ्या भावाची बायको, तर ती आपला थोडा मेकअप करते. आपल्याला येत नाही मेकअप करायला, कधी केला नाही. आता बघूया. बघा मी आता माझा अवतार असा आहे, नंतर बघूया कशी दिसते. इकडे बघा सगळ्यांनी काम करताय. आणि ना आता स्वयंपाक झालाय, तर स्वयंपाकाचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला नाही बनवताना, म्हणजे दाखवता नाही आला, खूप गडबड झाली. आणि नंतर मग मी तुम्हाला दाखवते की काय मेनू आहे आज जेवणामध्ये, आणि आपण नंतर भेटूया पूजेला. हाय फ्रेंड्स, तर बघा अशा प्रकारे माझा मेकअप झालेला आहे आता. आणि माझा मेकअप अंकिताने केलाय. तर मी कधी माझ्या आयुष्यात मेकअप केला नव्हता, तर अंकिताने बघा अशा पद्धतीचा मेकअप केलाय.
SQZQ Suraj Chavan.
आणि कसं वाटतंय मेकअप ते पण सांगा. कधी जाऊ आपण मेकअप केला नाही. आणि एवढ्या मुली आलेल्या या बघायला आलेल्या, कधी ना केलेलं सोंग बघायला आल्या. अरे बघा सगळी मेहनत हिची आहे अंकिताची, आणि तिने आज मेकअप केलेला आहे. आणि आज मी छान तयार झालेली आहे. पूजेला या सगळ्यांनी. तर बघा आपली तयारी झालेली आहे आणि इकडे बघा पूजेची पण तयारी, पूजा पण आपण मांडलेली आहे. पूजा म्हणजे अजून गुरुजी नाही आले, असं सजवलेलं आहे.
डेकोरेशन वाला ना घे.
हे बघा, आणि हे डेकोरेशन आहे ना ह्यांनी केलेलं आहे, माझ्या पप्पांनी केलंय. आणि या बघा माझा भाऊ हा, आणि हे बघा काकू आहे आमची इथे तुळशी पत्र साफ करताय तिकडे बघा. आणि आता पूजेला सुरुवात होईल, थोड्या वेळातच गुरुजी येतील. आता घड्याळात बघा किती वाजलेत, 5 वाजायला आलेत.
भजना पण केलं असतं आज जर कोणला असतं ना असं.
आणि मस्त छान असं बघा सजवलेलं आहे. हे बघा
सत्यनारायण दाखव.
रांगोळी पण छान काढली बघा इथं.
ते जागरणाची माणसं पण झोपली दाखव.
तर या तुम्ही पण सगळ्यांनी पूजेला.
खाली काय टाकायला नको कपडा.
आणि आजचा लुक कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. फ्रेंड्स, तर बघा गुरुजी आलेले आहेत, पूजा करतायत.
आणि नंतर पायी.
हे बघा अशा प्रकारे पूजा मांडतायत गुरुजी. हे आमचे कुलकर्णी गुरुजी आहेत, आमच्या कल्याणमधले आहेत. जर तुम्हाला कोणाला यांचा नंबर पाहिजे असेल तर मी लिंकमध्ये टाकेल माझ्या. खूप छान पद्धतीने पूजा करतात. हे बघा, हा गुरुजींनी बेल्ट पण काढलाय.
हा,
माझ्या युट्यूबला टाकते ना.
म्हणूनच बेल काढला. नाही हे काय पूजा करणार आहे?
मी सर्वच घेऊ ना. हरे ओम गण गणपती नमः. त्याच्यामध्ये फुल वाहा हे घ्या.
काय करणार आता?
बक्षीस म्हणा हे, म्हणा हे देवादी देवा
देवादिदेवा मजवर
मजवर दया करा.
ते काय नाही हाय चांगले आहे उलट मग काय ते हात फिरवलो आशीर्वाद दिलो.
कोणी कोणी घेतले नाव?
कोणीच नाही घेतलं.
दोघांनी घेतले.
नाही.
नाही घेतलं अजून.
पहिले तू घे ना.
पहिलं तिथे.
हा.
हा, घेते घेते.
चक्राची खून बिन नको घेऊ.
थांबा, घ्या घ्या.
तेच येतं मला.
चक्राची खून नको दोरी बस. चक्राचीच येतं.
तिरंगी झेंड्यात अशोक चक्राची खून, तिरंगी झेंड्यात अशोक चक्राची खून, राजेंद्र रावांचं नाव घेते मी, पुंडलिक सूर्यवंशींची सून.
हे घ्या.
भावाजी आता.
बोला बोला.
हा.
नाही खायचं. हो मॅडम.
घेतलं नाव?
नाही घेतलं.
हिने नाही घेतलं. ए, नाव घे ग.
गाठ सोडा.
नाव घे. पहिलं नाव घे.
ते हे
मी उत्सुक आहे. दाराबाहेर काढली मी रांगोळी, शुभमरावांचं नाव घेते सत्यनारायणच्या पूजेच्या दिवशी.
काय काय पण म्हणून.
आता भाऊजी, शुभम भाऊजी आता. शुभम नाव घे.
काय?
आठवण.
घ्या घ्या घ्या.
जगतभरी भारताचं संविधान आहे. तुरबाडकरांची शान, जाधवांची मान आहे.
हो.
हे घ्या.
आता भावाजी राहिले.
हे घ्या.
पप्पा राहिले.
चावी
हे बघा.
टाका त्याच्यात.
ड्रॉ मध्ये आहे.
दिलं घ्या. फळ. रुही नको, माझं डाग लागेल त्याला.
मी आले, काढून ठेव, काढून ठेव, मी आले 2 मिनिटं.
वाढत आहे. हाय फ्रेंड्स, तर बघा सगळे लोक जेवायला बसलेत. ही माझी मामे बहीण आहे. तिच्या मुलाच्या वाढदिवसाला गेलेलो, सगळ्यांनी बघितलंय ना बड्डेला. ए इकडे बघ, हा बघा. आणि हे सगळेजण जेवतायत. ह्या गौरीच्या फ्रेंड आहेत माझ्या मुलीच्या. आणि हे बघा, हाय. आणि ही बघा माझी मामी आहे ही. हो, ही माझी मामी आहे. जरा बघा, हो मामी इकडे बघा. ही बघा, ही सखीच्या सखी मामी आहे आमची. आणि काकू आहे इकडे बघा बसले. हाय हाय. आणि हे पप्पा बघा आता भजन करायचंय, टोपी बिपी घातली आहे. आणि आपल्या पूजेचा सगळ्यांनी नमस्कार करा, पूजेला आशीर्वाद घ्या सत्यनारायणाचा.
हाय फ्रेंड्स, तर आज नारळी पौर्णिमा पण आहे, त्याच्यामुळे आज आपल्या कोळी लोकांचा सण आहे. आणि आमच्या गावी आहे ना आज नारळी पौर्णिमेच्या दिवशी नारळी गौरी येतात, तर असं नारळी गौरीच्या दिवशी नाचतात. तर माझी काकीला काय म्हणजे गावची आठवण येत होती, म्हटली आज तुझ्याकडे पूजा पण आहे, पप्पा ढोल वाजवत आहेत आणि आम्ही सगळे नाचतो.
परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. पुंडलिका वरदे हरी श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय. श्री सत्यनारायण महाराज की जय.
हाय फ्रेंड्स, तर बघा रात्रीचे 1 वाजलेत आम्हाला रक्षाबंधन करायला. चारी भावांना लाईनीत बसवले आणि रक्षाबंधन करतोय, कारण आजचाच दिवस आहे, उद्या सगळे कामाला जातील, मग कोणाला टाईम नसणार, म्हणून आजच रात्री रक्षाबंधन करून घेतो. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ तर तुम्हाला आवडेलच. आणि
लावलो गे. आपण उगाच अडकले इथं.
हे वहिनीच्या
इथे पोरीची व्हिडिओ बघितली मी वेडी आहे.
हा मामा, मामा कर ना.
दादा हाय कर, दादा युट्यूब
कॅमेरा कधी गेला मला नाही माहिती.
दीदी
तास आहे.
नाही तो परत कुंकू लावला ना.
ए, थांब रे जरा थांब. स्टॉप.
व्हिडिओ मध्ये येऊन दे, पब्लिक कमेंट वर कमेंट.
हा केलंय शूट.
मोदक बिदक आणलंस का काय?
दादांनी सांगितलं एकच द्यायचं.
कृष्ण द्रौपदीला
उजळल्या ज्योती ओवाळी ते
अरे दीदी, सगळ्यांचा आवाज एक झाला.
बहिणीची
ब्रदर, इकडे बघा ना तुम्ही.
दाखव, शूटिंग केलीस ना, दाखव.
पॅन्ट मुळे नाही जमत आहे.
केला खा माझ्या वाटणीचा.
आम्हाला दोघांना बहीण नाही आली.
पहिले आरती ओवाळून.
दीदी थांब, आम्हाला तिघींना एकसाथ.
हाय फ्रेंड्स, तर बघा रात्रीचे 1 वाजलेत आणि आता माझ्या घरी सत्यनारायण पूजेनंतर भजन होतं. मग ते भजन संपल्यानंतर आता आमची रक्षाबंधन चालू आहे. तर हे आमचे 4 भाऊ बघा लाईनीत बसलेले आहेत आणि एवढ्या बहिणी आहेत. तर आता रक्षाबंधन चालू आहे. तर रात्री 1 वाजता रक्षाबंधन करायची वेळ आली आहे, कारण सकाळी जो तो कामाला जाणार आहे बघा. आणि तिकडे मिस्टर झोपलेत, खूप दिवसभर कामं करून थकले आहेत. हे बघा, हा भाऊ कामावर नाही आला, खूप काम करतो, डबल पैसे कमवतोय पण लढतोय नुसतोच.
12:30ला आला.
हाडा गालावर बघा हो, मास्क किती आलाय याच्या. आणि तिकडं बघा, हा ही बघा.
अरे चकुली सगळ्यांना हे करत जा.
ते का?
चकुली काय यार. इथे वेटिंग
व्हिडिओ इकडे घे बघ, बहिणीस रागात गेली आरती.
तेव्हाच वाटतं कानात
ए, बहिणीस.
हा घेतलाय.
एक वाजता बोल. दीदी, घड्याळ पण दाखव, घड्याळ पण दाखव आपला. किती वाजले?
टाईट राहा, टाईट राहा.
आणि इकडे बघा, ही बहीण माझी झोपली आहे, जरा तिला चक्कर सारखं होत आहे, ती जरा झोपली आहे.
आधी ओवाळते सगळ्यांना, नंतर
हळद नाही लावत पोरांना तिथे.
चकू कुंकूच लावायचं, हळद नाही लावायचं.
लावायची चकुली पोरांना.
ऐकलात ना डायलॉग कसा होता?
नाही.
तर इकडे सगळे म्हणतात मुलांना हळद नाही लावायची, कुंकूच लावायचं. तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा हळद लावल्याने काय होतं.
हो डावरे मॅडम.
कृष्ण द्रौपदीला सखा रे भेटला, पाठीशी राहू दे छाया, अशी पाठीशी राहू दे छाया रे, वेड्या बहिणीची वेडी मा.
फ्रेंड्स, तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि आज जी माझ्या फॅमिलीने मज्जा केली आहे पूजेच्या दिवशी, म्हणजे नारळी पौर्णिमेच्या गौरीचा नाच केला आहे, रक्षाबंधन बघितलात तुम्ही व्हिडिओमध्ये, सत्यनारायणाची महापूजा बघितलात आणि महाप्रसादसुद्धा बघितलात. तर आजच्या मेन्यूमध्ये मी खरं तुम्हाला दाखवू नाही शकले गडबडीमध्ये. तर आजचा मेनू असा होता की चण्याची भाजी होती, लाल चण्याची, गवार बटाट्याची पिवळी भाजी होती, आमच्या इकडे त्याला उकडी भाजी म्हणतात, वरण भात, पापड, लोणचं, बुंदी असं जेवण होतं. आणि जेवण तर छान झालं होतं. आणि रक्षाबंधन पण आता सगळ्यांची होतच आली. आणि पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा फ्रेंड्स. तर आजचा व्हिडिओ मी इकडेच संपवते आहे. Bye bye. आणि नक्की सगळ्यांनी लाईक सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊनच येत राहीन. आणि हे सगळे माझे भाऊ, त्यांना उदंड आयुष्य लागू दे आणि ते सदैव असे हसत राहू देत. बघा 1:15 वाजलेत रक्षाबंधन करता करता. आजचा दिवस खरंच खूप छान गेला फॅमिलीसोबत, खूप मज्जा केली आम्ही सर्वांनी.